अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. फक्त बघा, बऱ्याच वेळा असं आपल्यासोबत होतं की जेव्हा आपण स्वामींची सेवा करत असतो, मग ती नित्य उपासना असेल किंवा मग आपण एखादं व्रत करत असेल, एखादी संकल्पाची सेवा असेल, एखादं पारायण असेल, तर पारायण करत असताना, ग्रंथ वाचत असताना, महाराजांची सेवा करत असताना, माळ जप करत असताना आपोआप आपल्या डोळ्यातून पाणी येऊ लागतं. म्हणजे आपल्यालाही कळत नाही की आपण कधी रडायला लागलो. बऱ्याच वेळा आपण पूजा करत असताना मुद्दामहून रडतो, बऱ्याच वेळा न कळत रडतो, तर कधी कधी आपण जेव्हा रडत असतो तेव्हा स्वामींच्या समोर येऊन बसतो. जेव्हा आपण आपल्या देवासमोर किंवा जेव्हा आपण आपल्या स्वामींसमोर रडत असतो तेव्हा नक्की आपल्या भक्तीवरती त्याचा काय परिणाम होतो किंवा आपण रडल्याने त्याचा काय लाभ होतो की तोटा होतो, नेहमी प्रत्येकाच्या मनात हा प्रश्न असतो. बऱ्याच वेळा ह्या कमेंट्स असतात की ताई, आम्ही पूजा करायला बसलो की आम्हाला खूप रडायला येतं. काहीकांचं असंही आहे, काहीकांचं म्हणजे 90% लोकांचं असंही आहे की आजूबाजूची लोकं असतील, शेजारची लोकं असतील, घरातली लोकं असतील, ज्यांना आपण खूप जीव लावतो, ज्यांना आपण आपलं मानतो, पण तीच लोकं आपला विश्वासघात करतात. आपला जो विश्वास आहे तो विश्वास तोडतात. आपण जे काही त्यांच्यावरती प्रेम केलेलं असतं ते ते विसरून आपल्याला ते त्रास देतात. आणि जेव्हा आपण नैराश्यात जातो, डिप्रेशनमध्ये जातो, काय करावं सुचत नाही, कारण आपल्याला कळून चुकतं की समाजातील लोकं खूप खोटी आहेत किंवा आपल्या आजूबाजूला आपली जी लोकं आहेत ती लोकं आपल्यासोबत अशी वागलेली आहेत. आणि मग ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करून आपण रडतो आणि आपण देवाच्या समोर बसतो आणि न कळत आपल्या डोळ्यातून पाणी यायला लागतं. बघा, याचा परिणाम काय होतो तुमच्या आयुष्यावरती किंवा तुमच्या भक्तीवरती, याबद्दलची सविस्तर जी माहिती आहे ती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. अगदी प्रत्येक जेवढेही स्वामी भक्ती असतील, प्रत्येक जण <coughs> आपल्या सुखात असेल किंवा दुःखात असेल, एकदा तरी आपल्या स्वामींच्या समोर नक्कीच रडला असेल. तर तुम्ही जे रडलेले आहात त्याचा तुमच्या भक्तीवरती काय परिणाम झालेला असेल याबद्दलची सगळी माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. फक्त त्यासाठी आपला आजचा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे काही व्हिडिओ बनवेन ते सर्वात आधी तुम्हा सर्वांपर्यंत पोहोचतील.
बघा, <clears throat> बऱ्याच वेळा असं होतं की आपला पती असेल जो आपल्याला त्रास देत असेल, आपण स्वामींच्या समोर जाऊन रडतो. मुलाचं आणि आपलं पटलं नाही, आपण स्वामींच्या समोर जाऊन रडतो. बऱ्याच वेळा असं होतं की सगळा समाज जो आहे ना, त्या समाजामध्ये फिरून बोलून चालून मग आपल्याला कळून चुकतं की आपलं असं कुणीच नाही, सगळा समाज जो आहे तो स्वार्थी आहे. आणि मग आपण न कळत स्वामींच्या समोर बसून रडायला लागतो, कारण समाजाची किंवा लोकांची आपल्याला जाण आलेली असते, कोण खरं आणि कोण खोटं हे आपल्याला कळलेलं असतं. बघा, या खोट्या दुनियेमध्ये किंवा या खोट्या जगामध्ये जेव्हा सगळीच आपल्याला खोटी दिसायला लागतात तेव्हा आपण स्वामींच्या समोर बसतो. आणि बऱ्याच वेळा असं होतं की आपण या समाजामध्ये, घरातल्या लोकांमध्ये, सगळ्याच गोष्टींमध्ये, प्रापंचिक कामांमध्ये, नोकरीमध्ये, व्यवसायामध्ये इतके अडकलेलो असतो का आपण स्वामींना, आपल्या देवाला पण विसरलेलो असतो. पण जेव्हा सगळ्या गोष्टींची जाण होते की हे सगळं खोटं होतं आणि फक्त माझा देव माझ्यासाठी होता, तेव्हा आपण स्वामींच्या समोर बसतो, नतमस्तक होतो, स्वामींची माफी मागतो आणि स्वामींना आपण शरण जातो आणि स्वामी सेवा करण्याचं स्वामींना वचन देतो की स्वामी, मी खूप चुकले, मी माझा सगळा वेळ ह्या ह्या गोष्टींमध्ये दिला. बऱ्याच वेळा त्या गोष्टींनीही आपल्याला रिअलाईज होतं की मी या या गोष्टींसाठी तुमची सेवा विसरली, मी तुमची सेवा कमी करायला लागले आणि आज मात्र सगळ्या लोकांनी मला दुरावलेलं आहे, आज सगळ्या लोकांनी मला स्वतःपासून लांब केलेलं आहे. जेव्हा आपण देवाला शरण जातो आणि जेव्हा आपण त्यांच्यासमोर रडायला लागतो ना, आता रडणं म्हणजे हे नुसतं रडणं नसतं, तर आपण त्या भगवंताशी एकरूप झालेलो असतो आणि तेव्हाच आपल्या डोळ्यामध्ये पाणी यायला लागतं. जेव्हा आपण अशा पद्धतीने त्या देवाशी एकरूप होतो, जेव्हा आपण अशा पद्धतीने त्या देवाशी एकनिष्ठ होतो आणि जेव्हा आपण रडायला लागतो ना, तर ते रडू जे आहे ते खरं असतं. आणि असं न कळत आलेलं किंवा अचानक जोराजोराने आलेलं जे रडू, म्हणजे हुंक्याने असेल किंवा जे काही असेल, ते रडू जे आहे ते आपल्या देवापर्यंत त्वरित पोचलं जातं. आणि त्यावेळेस तुमची जी इच्छा असेल, त्यावेळेस तुम्ही जे व्यक्त करत असाल ना, ते त्वरित त्यांच्यापर्यंत पोहोचलं जातं. बघा, <clears throat> अशा वेळेस जर तुम्ही म्हणजे न कळत तुमच्या डोळ्यातून पाणी येत असेल, अगदी ग्रंथ वाचत असताना असेल किंवा जप करत असताना असेल, न कळत जर तुमच्या डोळ्यातून असं आपोआप पाणी यायला लागलं असेल किंवा आपण रडायला लागलो असेल, तर समजून जा की तुमचं आणि तुमच्या देवाचं जे नातं आहे ते सर्वश्रेष्ठ आहे. तुमच्या जेव्हा सगळं समाज तुम्हाला लोटेल किंवा घरातली सगळी लोकं जेव्हा तुम्हाला दुरावतील ना, तेव्हा एक एवढंच फक्त लक्षात ठेवा की आपले फक्त स्वामीच असे आहेत की ते आपल्या पाठीशी आहेत आणि सगळ्यांनी दूर केलेलं आहे, म्हणजे स्वामी आता आपली साथ देणार आहे. तो काळ किंवा ती वेळ असते खरी तर आपल्या खऱ्या परीक्षेची, आपण जी स्वामी सेवा करत आहोत त्या विश्वासाची. फक्त महाराजांवरती विश्वास ठेवायचा आहे. तुम्ही जे रडलेले आहात किंवा तुमच्या डोळ्यातून जे अश्रू निघालेले आहेत ते समजून जा की आपल्या महाराजांपर्यंत पोहोचलेले आहेत. आणि जेव्हा भक्ताचे अश्रू महाराजांच्या म्हणजे जेव्हा स्वामींच्या समोर त्याच्या भक्तांचे अश्रू पडतात तेव्हा महाराज नक्कीच ते अश्रू स्वतःकडे घेतात आणि त्यातून त्याला त्या दुःखातून बाहेर काढतात. हा माझा स्वतःचा अनुभव आहे. मी पहिल्यांदाच मला आठवते स्वामींच्या समोर रडले होते, खूप रडले होते. आणि 5च मिनिटात, अगदी वर्षांपासून अपूर्ण असणारी ती इच्छा 5च मिनिटात माझी पूर्ण झाली होती. त्याच्यानंतर जेव्हाही मी कधी रडले असेल, खरं तर खूप कमी वेळा, पण जेव्हाही कधी रडले असेल, कधी असं होतच नाही की महाराज ती माझी गोष्ट पूर्ण करत नाही किंवा ती गोष्ट खूप जास्त फेस करायला लागते. महाराजांना ती गोष्ट कळते आणि महाराज ती गोष्ट आपोआप किंवा नकळत आपण म्हणतो ना, ती नकळत पूर्ण करून देतात. बघा, <clears throat> आता मुद्दाम रडणं खूप वेगळं असतं. तुम्ही सांगाल की मला ही गोष्ट पाहिजे आणि मी स्वामींच्या समोर बसून रडेल की स्वामी मला नवीन मोबाईल पाहिजे, नवीन मला गाडी पाहिजे आणि रडताय, ही गोष्ट खूप वेगळी आहे. जेव्हा सेवा करता आणि मनातून जेव्हा तुम्हाला ते वाटेल आणि मनातून जेव्हा नकळत तुमच्या मनात येईल आणि डोळ्यात अचानक पाणी यायला लागेल, जे नकळत असणारं किंवा खरंखुरं असणारं जे रडू असतं ना, हे रडू जे आपल्या महाराजांच्या समोर आपल्याला येत असतं, तर त्याच रडूचा जो आपण म्हणतो प्रभाव किंवा ते जे रडू आहे ना, तेच महाराजांपर्यंत त्वरित पोहोचलं जातं. आणि जेव्हा भक्ताचं रडू महाराजांपर्यंत पोहोचलं जातं तेव्हा त्या भक्तासाठी महाराज जे आहेत ते खंबीर किंवा ठामपणे त्याच्या पाठीशी उभे असतात. मग त्या अडचणीतून, त्या संकटातून महाराज त्यांना त्वरित सोडवतात. जर तुम्हीही कधी महाराजांच्या समोर आपल्या स्वामी सेवेमध्ये जप करत असताना, ग्रंथ करत असताना कधी रडला असाल तर समजून जा की तुमचे महाराज तुम्हाला त्यातून बाहेर काढणार आहेत किंवा तुमचे महाराज तुमच्या पाठीशी आहेत. जर असं काही रडू आलं असेल किंवा तुम्ही जर असे काही रडला असाल तर एकच लक्षात ठेवा की या जगामध्ये फक्त आपले महाराज आहेत आणि महाराजांची आपल्याला सेवा करायची आहे. महाराजांच्या सेवेत आयुष्य भरायचं आहे, कारण या सगळ्यातून सोडवणूक करणारे, साथ देणारे, आपल्यावरती प्रेम करणारे, आपल्याला जपणारे आणि आपल्याला हवं ते देणारे फक्त आणि फक्त आपले महाराजच आहेत. तर अत्यंत साध्या सोप्या गोष्टी होत्या. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा आणि असाच पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.